महापालिकेसमोर फटाके फोडणाऱ्यांवर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याची सकल आंबेडकरी समाजाची मागणी. मनपाला शिस्त लावण्याचे काम आयुक्त जावळे यांनी केलं. सुमेध गायकवाड. अहमदनगर महानगरपालिकेचे आयुक्त पंकज जावळे यांच्यावर अँटी करप्शनची कारवाई झाली. ती कारवाई होत असताना ज्या महाभागांना जातीवादी मानसिकतेतून माहीत होतं की हा अधिकारी बौद्ध समाजाचा आहे, मागासवर्गीय समाजाचा आहे, ज्या आयुक्त जावळे यांनी शहरात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांच्या पुतळ्यांचे काम मार्गी लावले. महापालिकेला शिस्त लावण्याचे काम आयुक्त जावळे यांनी केले. अशा आयुक्तांवर कारवाई झाल्यानंतर गुन्हा दाखल होण्याच्या अगोदरच काही महाभागांनी महापालिकेसमोर फटाके फोडून आनंद उत्सव साजरा केला. त्यामुळे त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार कारवाई करण्याची मागणी सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने पत्रकार परिषदेतून करण्यात आली. एकोणतीस जून रोजी जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन देणार असल्याची माहिती सुनील क्षेत्रे, सुमेध गायकवाड, अजय साळवे यांनी दिली. याप्रसंगी बंडू आव्हाड, प्रतीक बारसे, सुशांत मस्के, सिद्धार्थ आव्हाड, संजय कांबळे, कौशल गायकवाड, विशाल भिंगारदिवे, पवन भिंगारदिवे, संदीप वाकचौरे, संजय जगताप, विशाल गायकवाड आदींसह आंबेडकरी समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता.
आज आंबेडकरी चळवळीच्या वतीने, आंबेडकरी समाजाच्या वतीने आम्ही आज ही पत्रकार परिषद आयोजित केली होती. याचं मुख्य कारण असं की काल मनपा आयुक्त पंकजजी जावळे साहेब यांच्यावर जी कारवाई झाली, ती कारवाई होत असताना ज्या महाभागांनी, ज्या जातीवाद्यांनी जातीयवादी मानसिकतेतून की त्यांना माहीत होतं की हा अधिकारी बौद्ध समाजाचा आहे, मागासवर्गीय समाजाचा आहे, आणि ज्या आयुक्त साहेबांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असो, छत्रपती शिवाजी महाराजांचा असो, संभाजी महाराजांचा असो, माता रा माता सावित्री आणि महात्मा फुलेंचं ज्या पुतळ्याचे काम मार्गी लावले, ज्या महानगरपालिकेला शिस्त लावण्याचं काम केलं, अशा आयुक्तांवर कारवाई झाल्यानंतर की लगेच या लोकांनी पेढे वाटले आणि फटाके फटाके वाजून त्यांनी त्यांचा आनंदोत्सव साजरा केला. का तर एक बौद्ध अधिकारी बौद्ध अधिकाऱ्याच्या हाताखाली काम करणं, बौद्ध अधिकारी बौद्ध अधिकाऱ्याच्या हाताखालच्या फायली सरकवणं यांना जमत नव्हतं, म्हणून या लोकांनी जे आनंदोत्सव साजरा केला यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल झाला पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की आयुक्त साहेबांची जी चौकशी आहे त्याच्यामध्ये तुम्ही निष्पापपणे चौकशी करा, न्यायप्रविष्ट विषय आहे, त्याबद्दल आमचं कोणत्याही प्रकारचं दुमत नाही. पण हे करत असताना की जी कोणती के फोर जी जी ही आहे बिल्डर लॉबी आहे, त्या बिल्डर लॉबीला एक सांगणं आहे की अनधिकृत बांधकाम तुम्ही आत्तापर्यंत अहमदनगर शहरामध्ये भरपूर ठिकाणी केलेले आहेत आणि तुमचे भरपूर जे बांधकाम आहे ते आम्ही आंबेडकरी समाज इथून पुढच्या काळामध्ये जे जे तिथे तुमच्या बांधकाम असतील ते बांधकाम आम्ही स्वतः अर्ज देऊन असो, मग मुख्यमंत्र्यांमार्फत असो, अनधिकृत बांधकाम कसे त्यांचे पाडत नाही यासाठी आम्ही कारवाई करणार. उद्या सर्वजण उद्या आंबेडकरी चळवळीतले सगळेजण पोलीस अधीक्षक साहेब, ॲडिशनल अधिकारी साहेब यांना भेटून या गोष्टीची निष्पापपणे चौकशी करावी आणि ह्या ज्या लोकांनी असं जे आनंदोत्सव साजरा केला आहे त्यांच्यावर कडक कारवाई करावी. यासाठी उद्या आम्ही सर्वजण भेट घेणार आहे. सर्व आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावं अशी आमची मागणी आहे.
महानगरपालिकेमध्ये काल जो प्रकार घडला, आयुक्त साहेबांवर जो अँटी करप्शनची जी रेड झाली, त्या संदर्भात बौद्ध समाजाने आम्ही आज या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन झालेला प्रकार जो फटाकडे वाजवून पेढे वाटून जो आनंद व्यक्त केलेला तो योग्य नाही, आम्ही निषेध व्यक्त करतो. गुन्हा झाला लागला साडे अकराला, सकाळी पे दुपारी पेढे वाटले जातात, पण हा पूर्व प्लॅनिंग हा जो प्रकार आहे एकोणीस तारखेची फिर्याद आणि ती सत्तावीस तारखेला येते, म्हणजे आयुक्त साहेब कशा जाळ्यात अडकतात का नाही? आठ दिवस अडकले नाही, मग बरोबर नाही अडकले तर मग डायरेक्ट सील करायचं, घर सील करायचं, मग त्याचा सी एस I x देशपांडेला धरायचं. हा जो प्रकार आहे, मग एक बौद्ध अधिकाऱ्यावर जर अशा प्रकारे जाणून भरून षडयंत्र रचून असा गुन्हा दाखल असेल तर आम्ही त्याचा निषेध करतो. आणि प्रशासक खैरे साहेब, मग भारती साहेब असतील, ओला साहेब असतील, उद्या आम्ही त्यांना भेटणार आहोत आणि जे झालेले जे गुन्हा असेल समजा पेढे वाटणार आहोत, आम्ही त्याच्यावर गुन्हा दाखल करायला सांगणार आहोत. या ठिकाणी थांबतो. बोलतो.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four घडामोडी, अहमदनगर.